माझी बहीण आम्ही दोघी अ, ही ज्वेलरी बनवतो, जी लग्नपत्रिका आणि पेपर, क्विलिंग पेपर हे सगळं यूज करून बनवतो. हे जे आहेत हे सगळे पेपरचेच आहेत, क्विलिंग पेपर यूज करून बनवलेले आहेत आणि सगळे वॉटराईज दिसते आपल्याला, बट मटेरियल आहे ते लग्नपत्रिका आहे, लग्न पेपर
हा. वाव, हे छान आहे. एक पैसा
हे.
फाईव्ह हंड्रेड
आणि हे जे बीड्स आहेत ना, हे पण लग्नपत्रिका यूज करून बनवलेले आहेत.
बनवले. हे रिअल पान आहे पिंपळाचं.
हा रिअल पान आहे आणि त्याला आर्ट प्रोटेक्ट.
हा जो मी दाखवला हा सिल्वर मध्ये होता, हा गोल्डन मध्ये. यालाही हा
ही बैलजोडी अ, आम्ही क्रिएट केली आहे आणि हे पण लग्नपत्रिकेचेच आहेत. त्याला आपण ग्रीन, हा ग्रीन.
हे बीड्स ना. नमस्कार मंडळी, मी तुमची Mumbai Chi Chedva. माझ्याबरोबर पूजा आहे. तुम्ही इथे या स्टॉलवर बघताय ना, सर्व पूजाने हे कानातले बनवले. हे सर्व जे कानातले तुम्ही स्टॉलवर बघताय ना, हे सगळे हँडमेड आहे. आणि हे स्पेशली कानातले ना, आपली जी लग्न पत्रिका असते, ज्यावेळी आपण छापून आणतो आणि नंतर ती आपण काय करतो, फेकून देतो, तर त्या पत्रिकेपासून बनवलेले हे कानातले ते आता आपण आहे ना, पूजा आहे आपल्याला सांगेन ती कशी बनवते, काय बनवते. पण व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघा, त्यामुळे तुम्हाला कळेल आणि हे आपण कसे यूज करू शकतो. तुम्हाला प्रश्न पडला असेल, जर लग्न पत्रिका आहे, कागद आला, जर पाणी लागलं तर खराब होईल, तर हे सगळं मी तिला आता ह्या व्हिडिओद्वारे विचारणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हाय पूजा.
हॅलो.
पूजा, तुझे बरेच म्हणजे कानातल्यांबद्दल मला तर माहिती आहे, तर आता माझे व्ह्युअर्स पण आहे त्यांनाही सांग आणि जे आपल्याबरोबर कनेक्ट होतील त्यांनाही कळेल की पेपर एक्झॅक्टली त्याचे आपण कानातले कसे बनवतो आणि काय तू प्रक्रिया करून आणि काय किमतीत विकते सर्व काही.
ओके, हॅलो, नमस्कार. माझं नाव पूजा दळवी. अ, मी आणि माझी बहीण आम्ही दोघी अ, ही ज्वेलरी बनवतो, जी लग्नपत्रिका आणि पेपर, क्विलिंग पेपर हे सगळं यूज करून बनवलं जातं. अ, त्याला ॲक्रॅलिक पेंट केलं जातं, त्याच्यावरती कोटिंग अप्लाय केलं जातं.
हम्म.
सो ते लॉंग लाईफ आणि ड्युरेबल आहे, कारण अ, त्याच्यावरती कोटिंग असल्यामुळे ते तेवढं हार्ड होतं हार्ड होतं आणि मग अ, त्याला दोन दिवसाची प्रोसेस आहे, म्हणजे ते प्रोडक्ट सुकवलं जातं आणि मग ते आपण विअर करू शकतो, म्हणजे त्याचं अटॅचमेंट होतं आणि मग ते विअरेबल आहे.
हार्ड होतं, वेअरेबल आहे. अच्छा, आता तू इथे स्टॉलवर बरेच असे तुझे कानातले लावलेत, नेकलेस लावलेत, त्याची किंमतही सांग आणि कसे आहेत छोट्यामध्ये किंवा मोठ्यांमध्ये हेही आम्हाला सांग.
प्राइस रेंज जी आहे ती फिफ्टी पासून स्टार्टिंग केलेली आहे.
हा.
सो हे जे आहेत हे सगळे पेपरचेच आहेत, क्विलिंग पेपर यूज करून बनवलेले आहेत आणि सगळे वॉटर रेझिस्टंट आहेत. पन्नास, शंभर, दीडशे, तीनशे, अडीचशे अशी वेगवेगळी प्रोडक्टची रेंज आहे.
अच्छा, आता आपण हे तू डिस्प्लेला सर्व जे लावलेत हे पण मला दाखव.
अ, हे पण जे मटेरियल आहे ते आता ऑक्सिडाइज दिसते आपल्याला, बट मटेरियल आहे ते लग्नपत्रिका आहे, लग्नपत्रिका यूज करून बनवलेलं आहे आणि सगळं वॉटर रेझिस्टंट आहे.
हा. हा.
आता ह्याला गोल्डन इफेक्ट म्हणजे गोल्डन वाटतोय, पण हा मेटल नाहीये, मटेरियल पेपरच आहे.
हा पण मटेरियलच पेपर आहे.
पेपर, हा, तर हे बीड्स पेपरचे, हे पेपर आहे, हे फक्त रॉ मटेरियल यूज केलेले आहे.
हा, रॉ मटेरियल, हे रॉ मटेरियल आणि हे मोती सगळं तू अटॅच त्याच्यामध्ये करते.
हा, असेंब्लिंग आहे ते
अच्छा, आणि हे ते पण त्यातलेच आहे.
सगळं मटेरियल पेपर.
वाव, हे छान आहे. एक पैसा
हे कस्टमाइज केलं होतं अं, एका शूटचं.
हम्म. तुझ्याकडे मी महालक्ष्मीचं पण एक पाहिलेलं,
हा हा महालक्ष्मी नेकलेस आहे.
ते पण छान होतं. हा पूर्ण सेट होत आहे विथ हेअरिंग की फक्त
विथ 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 इयरिंग्स हा फाईव्ह हंड्रेडला आहे.
फाईव्ह हंड्रेड
आणि हे जे बीड्स आहेत ना, हे पण लग्नपत्रिका यूज करून बनवलेले आहेत.
बनवलेले, म्हणजे लॉंग लॉंग टाइम आपण यूज करू शकतो.
हा, ड्युरेबल आहे प्रोडक्ट.
ड्युरेबल आहे सगळं.
हा
हे पण वेगवेगळे छान वाटत आहे.
हा ही चंद्रकोर नेकलेस आहे. हा अं, हा दोन्ही कॉम्बिनेशन यूज केलेले आहेत.
हा, सिल्वर आणि गोल्ड मध्ये असं बनवून यूज केलं.
इव्हन जो वरचा नेकलेस आहे त्यावरती पिंपळाची जाळी यूज केलेली आहे.
हा, वाव, दाखवते.
रिअल लिप स्केल्टन आहे.
अच्छा, हे रिअल पान आहे पिंपळाचं
हा रिअल पान आहे आणि त्याला आर्ट प्रोटेक्टर यूज करून त्याला ड्युरेबल केलेलं आहे.
यूज केलंय. छान आहे खूप. मी काढून दाखवते, हे आपण पाहू शकतो. याची किंमत काय आहे?
फाईव्ह हंड्रेडला विथ इयरिंग्स आहे.
म्हणजे इथे जेवढे पण तू नेकलेस लावले ते फाय हंड्रेड आहे.
हा, सगळे रेट रिझनेबल आहेत.
हा
इव्हन ती जी राजमुद्रा आहे एक,
हा हो, ही पण छान आहे खूप.
हा मजकूर हँड रिटन आहे, हाताने लिहिलेला आहे.
हे हाताने लिहिले.
हा, आणि लग्नपत्रिकाच आहे, म्हणजे त्याचा जो बेस जो असतो तो काही जाड असतो लग्नपत्रिकेचा, तो थिकनेस चांगला असतो
हम्म. हा, आपण पाहू शकतो
आणि त्याला ऑक्सिडाइज इफेक्ट दिले.
इफेक्ट. हे जे इयरिंग्स,
विथ इयरिंग्स फाईव्ह हंड्रेडला आहे.
हा, पण तू कसं आता आपल्याला ऍट प्रेझेंट पाहिजे नसेल तर मग कसं दाखवू शकतो का आपण?
दाखवायचं? Yes
तेही मला दाखव.
ओके.
तर असं आपल्याला इथे मिळेल. हा जो मी दाखवलेला हा सिल्वर मध्ये होता. हा जो मी दाखवला हा सिल्वर मध्ये होता, हा गोल्डन मध्ये. यालाही असेच कानातले येतील. फाय हंड्रेड आहे पूर्ण.
हा, five hundred rupees with earrings अशी कॉस्ट आहे.
हा कॉस्ट आहे. किती सुंदर आहे बघा. माझ्या पाठी तुम्ही बघणार इथेही तिने बरेच ऍक्टर्स लोकांना असे म्हणजे बनवून दिलेले ना, कस्टमाइज करून दिलेले.
कस्टमाइज, हा कस्टमाइज करून
खूप छान आहे. हिचं स्वतःच इन्स्टा पेज पण आहे, तुम्ही तिकडे जाऊन तिला फॉलो करून मागवू शकता. आणि तुझा नंबर तर आपण डिस्प्लेवर देणारच आहे, त्याच्यामुळे प्रश्नच नाही. अजून इथे आपण पाहतोय बरीच डिझाईन आहे. मला ह्याच्यामध्ये पण सांग अं, पूजा, अं, हे जे आहे ते पण खूप सुंदर आहे तुझं.
ही बैलजोडी आम्ही क्रिएट केली आहे आणि त्याचे बीड्स आहेत ना वरचे, ते पण लग्नपत्रिका यूज करून बनवलेले आहेत
हा. हम्म. वाव, किती सुंदर आहे.
आणि त्याला ऑक्सिडाइज इफेक्ट दिलेला आहे, बट ते वाटतंय असं पूर्ण मेटल.
मेटल मध्ये वाटतंय, राईट. हे पण छान आहे, वेस्टर्न लुक वर खूप छान दिसते. याची काय किंमत? Set five hundred five hundred.
five hundred, सगळे five hundred.
Wow, super.
आणि हा रुपया नेकलेस आहे, वन पैसा कस्टमाइज केलेला आहे, त्याचा नेकलेस पण आहे आणि इयरिंग्स पण आहे.
हा, इयरिंग्स पण आहे. फक्त आपण इयरिंग्स पण घेऊ शकतो आणि पूर्ण सेट
हा, इयरिंग्स पण घेऊ शकतो कारण की मॅन्युफॅक्चरिंग आपलं स्वतःच आहे.
स्वतःच आहे, त्याच्यामुळे प्रश्न नाही.
आणि इव्हन हा शेल नेकलेस पण खूप क्रिएटिव्ह आहे.
बरेच आहे.
हे जे बीड्स आहेत हे पण लग्न पत्रिकेचेच आहेत, त्याला आपण ग्रीन, हा ग्रीन कलर दिलाय आणि जो शेल आहे नॅचरल आहे तो तो यूज केला.
हा, हे बीड्स ना नॅचरल. आता मला इथे ग्रीन कलर नकोय, वेगळा कलर पाहिजे तर तसं एक कस्टमाइज करून देणार.
आपण कस्टमाइज कस्टमाइज करू शकतो.
Wow, super.
आता आपण हे तर सर्व ही जी क्रिएटिव्हिटी पाहिली, हेही पहा, खूप छान आहे. हे तिने इथे स्टॉलवर लावले दोनशे रुपये. अं, हे जे लावलेत वन फिफ्टी, हे पण वन फिफ्टीला आहेत. आणि पुढे आपण पाहतोय हे वन फिफ्टीला. मी जसं बोलली तसं महालक्ष्मीचे तिच्याकडे भरपूर असे होते जे तिचे सेल झालेत. आणि हे सगळे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये हंड्रेड रुपीज मिनिमम. तुझ्याकडे किती, तीस रुपयापासून स्टार्ट होतात?
हा, थर्टी पासून थ्री हंड्रेड पर्यंत इयरिंग्सची रेंज आहे आणि नेकलेसेस फाईव्ह हंड्रेड.
हा, फाईव्ह हंड्रेड म्हणजे कॉम्बिनेशन घेतलं तर बरं आहे त्यापेक्षा.
हा, कॉम्बिनेशन घेतलं तर बेस्ट राहील.
हा, आता तूही सांग तुला कसं म्हणजे कॉन्टॅक्ट करायचं.
हम्म. अ, अ, तुम्ही आमच्या इन्स्टा पेजला व्हिजिट करू शकता. अ, तिथे बरेच सारे डिझाईन्स आम्ही पोस्ट केलेले आहेत आणि इंस्टाग्राम पेज आहे Deergha creation, D double E R G H A S.
हम्म.
आणि फेसबुकला पण दीर्घा म्हणून पेज आहे आणि व्हॉट्सअप नंबर आहे nine double six four two five double zero seven one.
नक्की कॉन्टॅक्ट करा. खूप अं, म्हणजे तिने कमी वेळात खूप काही असं छान लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय आणि तुम्हालाही नक्की आवडेल. तुम्ही तिचं पेजवर जाऊनही बघा. त्याशिवाय किमतीसहित मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले काय. आणि मिनिमम इथे तिच्याकडे तीस रुपयापासून स्टार्ट होतो, ती तिची लास्ट रेंज आहे ती पाचशे रुपये. तर हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. अं, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.